धुळे शहरातील शंभर फुटी रोड परिसरात समाजवादी पार्टीतर्फे एक भव्य व गौरवशाली सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात धुळे पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेल्या हुशार व कर्तृत्ववान महिला पोलीस कर्मचारी समरीन हामिद शेख हामिद शेख यांची कन्या यांचा भव्य सत्कार करण्यात आला. समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष गुड्डू काकर यांनी सांगितले की, समरीन शेख यांनी चार सुवर्णपदक आणि चार सिल्वर पदक जिंकून धुळे शहर पोलीस दलासह आपल्या आई वडिलांचेही नाव उज्ज्वल केले आहे. त्यांच्या यशाचा गौरव म्हणून समाजवादी पार्टीतर्फे विशेष ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. गुड्डू काकर म्हणाले, समरीन शेख यांची कामगिरी ही धुळे जिल्ह्यातील मुलींना प्रेरणा देणारी आहे. मेहनत आणि चिकाटीने कोणत्याही क्षेत्रात यश मिळवता येते, याचे उज्ज्वल उदाहरण म्हणजे समरीन. समरीन शेख यांनी नुकत्याच नाशिक येथे पार पडलेल्या छत्तीसाव्या नाशिक परिक्षेत्रीय आंतरजिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेत विविध खेळांमध्ये चमकदार कामगिरी केली. चौदा ते एकोणीस नोव्हेंबर दरम्यान झालेल्या या स्पर्धेत नाशिक परिक्षेत्रातील सहा जिल्ह्यांनी सहभाग घेतला होता. समरीन शेख यांची उल्लेखनीय पदके: पॉवर लिफ्टिंग त्रेसष्ट किलो वजनी गट सुवर्ण पदक, भालाफेक सुवर्ण पदक, जुदो त्रेसष्ट किलो वजनी गट सुवर्ण पदक, थाळीफेक सिल्वर पदक. संघात्मक खेळांमध्ये व्हॉलीबॉल महिला धुळे महिला पोलीस संघाला second runner up, all woman championship Dhule महिला पोलिसांनी दुसरा क्रमांक पटकावला. या गौरव समारंभाला समाजवादी पार्टीचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी समरीन शेख यांचे अभिनंदन करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यास शुभेच्छा दिल्या.
धुलिया शहर की जानी मानी शख्सियत अमित हाजी साहब, उनकी बेटी जो पुलिस कांस्टेबल है, उसने स्पोर्ट्स के अंदर पुलिस में चार गोल्ड मेडल और चार सिल्वर मेडल जीता है। उसका हौसला अफजाई के लिए समाजवादी पार्टी ने आज सत्कार का प्रोग्राम रखा था, जिसमें उनसे ट्रॉफी देकर उन्हें सम्मानित किया गया। इसमें समाजवादी पार्टी के तमाम कार्यकर्ता और पदाधिकारी मौजूद थे। ऐसे कौम की बच्ची जो आगे जा रही है, हमने आगे बढ़कर उसका हौसला अफजाई करना चाहिए था। हमें इस पहले साल पता चला है, पर वो आठ सालों से लगातार गोल्ड मेडल जीत के आ रही है, हमें पता चला तो हमने बोला कि हमारी कौम की बच्ची इतनी आगे जा रही है, बेटी बहन हमारी, तो उसका सत्कार सम्मानित करना चाहिए। तो आज समाजवादी पार्टी ने ट्रॉफी देके उन्हें सम्मानित किया गया। जय हिंद, जय समाज।
ओके. माझे नाव एल पी सी एकशे एक समरीन हमीद शेख, नेमणूक पोलीस मुख्यालय, जिल्हा धुळे. आत्ता झालेली नाश छत्तीसवी नाशिक परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा नाशिक येथे आयोजित करण्यात आली होती. नाशिक परिक्षेत्रामध्ये एकूण सहा जिल्हे जिल्ह्याचे पोलीस सहभागी झाले होते. त्यात चौ ते चौदा ते एकोणावीस नोव्हेंबरपर्यंत झालेली होती स्पर्धा.
त्या स्पर्धामध्ये वेगवेगळ्या खेळामध्ये मी सहभागी झाले आणि त्यात मला मेडल प्राप्त झाले. ते असे पॉवर लिफ्टिंग त्रेसष्ट गटामध्ये मला गोल्ड मेडल प्राप्त झालेला आहे. भालाफेक हा या गेममध्ये मला गोल्ड मेडल प्राप्त झालेला आहे. जुदो हा गेम त्रेसष्ट वजन गटात मला गोल्ड मेडल प्राप्त झालेला आहे. थाळीफेक या खेळामध्ये मला सेकंड नंबर म्हणजे सिल्वर मेडल प्राप्त झालेला आहे. आणि सांघिक खेळमध्ये व्हॉलीबॉल या खेळामध्ये सेकंड चॅम्पियनशिप धुळे जिल्हा पोलीस महिला पोलीस यांनी घेतलेली आहे. आणि नाशिक परिक्षेत्र पोलीस क्रीडा स्पर्धामध्ये ऑल महिला चॅम्पियनशिप यात धुळे पोलीस महिला यांनी सेकंड चॅम्पियनशिप घेतलेली आहे.